नॅशनल टेस्टिंग एजन्सी म्हणजेच NTA महासंचालकांची अखेर बदली करण्यात आली. NTA महासंचालक सुबोध कुमार यांची केंद्र सरकारनं बदली केली. NEET घोटाळ्यावरून देशभरात संतापाची लाट उसळली होती. तर विरोधकांकडून देखील सरकारवर जोरदार हल्लाबोल करण्यात आला होता. या प्रकरणी जाग झालेल्या सरकारनं अखेर सुबोध कुमारांवर बदलीची कारवाई केली. तर IAS अधिकारी प्रदीप सिंग खोराला नवे NTA महासंचालक असणार आहेत. अतिशय महत्त्वाची ही बातमी आपण पाहतोय. NTAच्या महासंचालकांची आता अखेर बदली करण्यात आली. NTA महासंचालक सुबोध कुमार यांची केंद्र सरकारनं बदली केली. NEET घोटाळ्यावरून सध्या देशभरात संतापाची लाट आहे आणि त्यानंतर सरकारनं हे महत्त्वाचं पाऊल उचललंय. सुबोध कुमारांवर बदलीची कारवाई करण्यात आली. तर IAS अधिकारी प्रदीप सिंग खरोला हे नवे NTAचे महासंचालक असणार आहेत.
Zee 24 Taas.